नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, समस्त कामना पूर्ण करणारी ही पौर्णिमा म्हणजे कार्तिक पौर्णिमा. कार्तिक महिन्याच्या पौर्णिमा ज्याला देव दिवाळी असेही म्हणतात, या पौर्णिमेला खूप असे पुण्यकारी आणि पवित्र अशी मानली जाते. असे म्हणतात की या दिवशी आपण जे काही दान करतो त्याचे फळ दुपटीने अनेक पटीने मिळते. कार्तिक पौर्णिमेला देवदिवाळी यासाठी म्हणतात की कारण पुराणानुसार या दिवशी सर्व देव पृथ्वीवर येतात आणि दिवाळी साजरी करतात, म्हणून कार्तिक पौर्णिमा ही दिवाळीसारखी साजरी करतात. काशीमध्ये किंवा कुठल्याही पवित्र नदीच्या ठिकाणी हजारो दिवे असे या पौर्णिमेला लावतात. तर आज आपण बघणार आहोत की कार्तिक पौर्णिमा जी पौर्णिमा तिथी आहे ती कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे आणि पौर्णिमेचा उपवास करणार आहात तर हा उपवास कधी करायचा, सत्यनारायण कधी करायचा, कार्तिक महिन्याची पौर्णिमाचे महत्त्व आणि पूजाविधी ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरा पौर्णिमा पण म्हणतात. असे म्हणतात की या याच दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता, म्हणून या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा पण म्हणतात. आता बघूया पौर्णिमा तिथी कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे. तर बघा, कार्तिक पौर्णिमा महिन्याची पौर्णिमा ही सुरू होणार आहे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी आणि समाप्त होणार आहे पाच नोव्हेंबरला दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी. तर सूर्योदयकालीन पौर्णिमेनुसार आपण आपल्याला ही पौर्णिमा पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला साजरी करायची आहे. म्हणून देवदिवाळी, कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरा पौर्णिमा आपल्याला पाच नोव्हेंबरला साजरी करायची आहे. वार बुधवार आहे. या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे, स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. असे म्हणतात की गंगा स्नान किंवा कुठल्याही पवित्र नदी जाऊन स्नान करतात केले तर त्याचे आपल्याला पुण्यफळ भेटते, पण सर्वांना असे संभव नसते. अशा वेळेस आपण पाण्यामध्ये गंगाजल टाकावे, गुलाब पाणी टाका, हळद टाका आणि त्यामध्ये थोडेसे गुलाबाचे अत्तर टाका आणि हर हर गंगे बोलत तुम्ही स्नान करावे. त्यामुळे देखील आपल्याला गंगा स्नान केल्याचे फळ मिळते. देवदिवाळीला पण स्नान जर का शुभमुहूर्तावर केले तर ते आपल्याला लाभकारकच होते. पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला बुधवारी ब्रह्ममुहूर्तावर स्नान केले तर गंगा स्नान केल्याचे सारखे होईल. घरात केले तरी चालते. तर ब्रह्ममुहूर्त हा सकाळी चार वाजून बावन्न मिनिटांपासून सकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत तुम्ही स्नान करून घ्यावे. यावेळेस देखील काही जण नामजप स्मरण करतात, पूजापाठ करतात, तर तुम्ही यावेळेस देखील तुम्ही स्नान करावे, नामजप स्मरण करावे, दिवे लावावे. जर का तुम्हाला देवदिवाळीला विशेष सर्व देवांची पूजा करायची असेल तर तुम्ही सकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजेपर्यंत नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत पूजा करू शकता. हा शुभ मुहूर्त आहे पूजेसाठी. तुम्हाला जर का पौर्णिमेचा उपवास करायचा असेल तर पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला बुधवारी तुम्ही हा उपवास पकडावा. देवदिवाळीला दीपदान देखील नक्की करावे, याला देखील खूप महत्त्व आहे. यासाठी तुम्ही प्रदोष काळात देवदिवाळी साजरी करावी आणि दीपदान करावे. पाच नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ते स-, रात्री सात वाजून पाच मिनिटांपर्यंत हा देवदिवाळी साजरी करण्याचा प्रदोषकालीन मुहूर्त आहे. यावेळेस देखील तुम्ही पूजा करू शकता, कुठल्याही मंदिरात दीपदान करा करू शकता. बघा, या दिवशी विशेष करून लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. जसे आपण दिवाळीला गणपती बाप्पा, कुबेर आणि माता लक्ष्मीची पूजा करतो, कारण भगवान श्रीहरी विष्णू हे योग निद्रेत अवस्थेत असतात. तर मग जेव्हा श्रीहरी विष्णू हे जागृत अवस्थेमध्ये येतात म्हणून पौर्णिमा तिथीला संयुक्त रूपाने लक्ष्मीनारायणची पूजा आराधना करावी, आरती करावी, नैवेद्य दाखवावा आणि माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करून घ्यावी. पौर्णिमेला चंद्राच्या देखील खूप महत्त्व आहे. पौर्णिमेला चंद्राला देखील अर्घ हा नक्की द्यावा. चंद्राला अर्घ देताना पाण्यामध्ये कच्चे दूध, पाणी, तांदूळ, पुष्प अर्पण करून ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही चंद्राला अर्घ द्यावा. चंद्राला अर्घ सर्वांनी द्यावा. कोणाच्या कुंडलीत जर का चंद्र कमजोर असेल तर तो मजबूत होतो. घरात देखील शांतता, सुख समृद्धी प्राप्त होते. कुणी उपवास पकडू किंवा न पकडू, तुम्ही या दिवशी पौर्णिमेला नक्की चंद्राला अर्घ द्या. या दिवशी देवदिवाळी आहे. तुम्ही या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही दारात दिवे लावा, हळदीचे लेपन उंबऱ्यावर करून घ्या आणि दिवे लावून रांगोळी काढून घ्या. संपूर्ण घर हे स्वच्छ करा, फरशी हळद मीठ टाकून पुसून घ्या. सूर्याला सकाळी अर्घ द्या. पूर्ण मनोभावे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची आणि शिवपार्वती, गणेश, कार्तिकेय आणि तुमचे जे काही कुलदैवत कुलदेवी आहे यांची देखील तुम्ही या दिवशी नक्की पूजा करावी. त्यांचे नामजप स्मरण करावे. सर्वांची पूजा आरती करा. साधे काय होईना काहीही नै तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. त्यामुळे समस्त देवदेवतांची पूजा केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला या दिवशी भेटत असतो आणि ही संधी आपण सोडायची नाही. त्यामुळे तुम्ही देवदिवाळी ही साजरी करावी. तुमचे कुलदैवत कुलदेवी जे कोणी असेल त्यांची तुम्ही पूजा करावी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करा. तुम्ही सर्व देवदेवतांची पूजा करा, प्रार्थना करा की हे देवा नो, तुम्ही आमचे सर्व अडचणी दुःखे दूर करा आणि तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या कुटुंबावर राहू द्या. माझ्या मुलांचे, माझ्या पतीचे आणि माझे आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाचे हे आरोग्य तुम्ही चांगले ठेवा. सर्व देवांचा हा तुम्ही आशीर्वाद नक्की मागावा पूर्ण. तसेच तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी देखील सर्व देवदेवतांना तुम्ही नक्की प्रार्थना करा. या दिवशी सत्यनारायण पण करावा. अन्नदान, वस्त्रदान, जलदान तूप आणि तांदळाचे देखील तुम्ही या दिवशी नक्की दान करावे. पौर्णिमा आहे म्हणून तुम्ही खिरीचे दान तर नक्की करा. खिरीचे साहित्य दान करा. जर का जवळील मंदिरात खीर वाटप करा. कोणत्याही मंदिरात दीपदान करा. तसेच पिंपळाच्या झाडाखाली देखील तुम्ही दिवे लावा. केळाच्या झाडाखाली दिवे लावा. बेलाचे झाड, आवळ्याचे झाड, कोणत्याही एकाच्या एका झाडाखाली तुम्ही नक्की दिवे लावावा. प्रदोष काळात दीपदान करा, पण दीपदान हे नक्की करावे. तुळशी तुळशीची देखील तुम्ही या दिवशी पूजा करा, दिवे लावा. अशा प्रकारे तुम्ही देवदिवाळी ही साजरी करा. या दिवशी दीपदानाला खूपच महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही नक्की या देवदिवाळीला दीपदान नक्की करावे. तर मंडळी, अशी हा पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तुम्ही देवदिवाळी नक्की साजरी करावी. दीपदान करावे, अन्नदान करावे, जलदान करावे. तुमच्या यथाशक्तीनु यथाशक्तीनुसार तुम्ही नक्की दान करावे. काही का होईना छोटे मोठे तुम्ही गरजूंना दान करा. दान केल्यामुळे तुमच्या पुण्यकर्मात वाढ होते. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही दी देवदिवाळी कशी साजरी करावी, काय करावे, पूजा कुठल्या मुहूर्तावर करावी, प्रदोष काळ कधी आहे, हे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. हा माझा प्रयत्न तुम्हाला माहिती पुरवण्यासाठी केला होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.